जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील ग्रामपंचायत परिसरात तीस ऑगस्ट रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेचे अध्यक्ष लिंबाजी इखे होते. यावेळी उपसरपंच साधना रविकांत देशमुख व ग्रामसेवक वाटुडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामसभेमध्ये ग्रामसेवक यांनी ग्रामस्थांसोबत चर्चा करून विविध कामाचे आराखडे तयार केले. तसेच उपस्थित ग्रामस्थांनी गावातील अडीअडचणी तसेच विकास कामाबाबत प्रश्न मांडले. यामध्ये पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून जिल्हा परिषद शाळा, गावातील नाली बंदिस्त, पेवर ब्लॉक, वृक्ष लागवड, रस्ते दुरुस्ती, स्वच्छता यासह अनेक कामाबाबत यासह अनेक कामाबाबत आराखडा तयार केला. या आराखड्यानुसार पुढील काही दिवसात कामे सुरू करण्यात येईल असे ग्रामसेवक वाटुडे यांनी उपस्थित ग्रामस्थांसमोर माहिती दिली. या ग्रामसभेत शिक्षक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, महिला बचत गटाचे सदस्य, वैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.